शिर्डीमध्ये दिवाळीच्या आनंदावर विरजण घालणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास साईबाबा मंदिराच्या एक नंबर प्रवेशद्वारासमोरील साई सिल्क बिग बाजार या साड्यांच्या दुकानाला भीषण आग लागली. या आगीमध्ये काही क्षणातच संपूर्ण दुकान जळून खाक झालं असून शेजारील दोन ते तीन दुकानांनाही आगीचा फटका बसला आहे. प्राथमिक माहितीनुसार दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात भाविक आणि पर्यटकांची मोठी गर्दी होती. त्याच दरम्यान मंदिराच्या परिसरात फटाके फोडले जात असताना उडालेल्या ठिणगीमुळे जवळील साड्यांच्या दुकानाला आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. काही क्षणातच या आगीनं विक्राळ रूप धारण केलं आणि आसपासच्या दुकानांपर्यंतही ती आग पसरली गेली. आगीची माहिती मिळताच शिर्डी नगर परिषद अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालं होतं. त्यांना साईबाबा संस्थानचं अग्निशमन दल, राहता नगर परिषद आणि कोपरगाव नगर परिषद यांच्या पथकांनी देखील सहकार्य केलं. तब्बल तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर या आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं आहे. साई सिल्क बिग बाजार हे शिर्डीतील प्रसिद्ध साड्यांचं दुकान असून दुकानातील सर्व माल आणि फर्निचर या आगीमध्ये पूर्णतः जळून खाक झालं आहे. दुकान मालकाचे कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून सुदैवाने या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, ही दिलासादायक बाब आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सर्व व्यापाऱ्यांनी विशेष सवलती आणि नवीन मालाची नोंद केली होती. अशातच आगीच्या या घटनेमुळे व्यावसायिकावर मोठं संकट कोसळलंय.
काय आता उशीर झाला.
स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी शासनाकडून मदतीची मागणी देखील केली आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.